हाय, हॅलो, नमस्कार. मी तनुजा देवकर स्टार प्रवाहाच्या रेड कार्पेटवर आले आणि ढिंच्याक दिवाळी चालू आहे इथे आणि माझ्यासोबत एक सुंदर अभिनेत्री आहे समृद्धी. कशी आहे सगळं?
खूप मस्त, खूप धमाल, खूप मज्जा आणि खूप फटाक्यासारखी एकदम कडक.
खरंच ती सुंदर दिसतेस. आउटफिटचं क्रेडिट कोणाला देशील आणि काय थीम होती आजची?
आम्हाला मरून रंग दिला होता, सो this is maroon. आणि एक स्टायलिस्ट आहे लीना भोसले शेलार म्हणून, तिने हा लुक डिझाईन केला आणि स्टाईल केला. सो सगळं क्रेडिट तिला आहे, कारण आम्ही शूटमध्ये असतो. तिला फक्त मी सांगितलं मला हे हे हवंय. सो येस,
खूप सुंदर दिसतेस. दिवाळी चालू आहे आणि दिवाळीमध्ये एखादा पदार्थ प्रेक्षकांना सांगायचं बनवता रेसिपी, तर कोणती रेसिपी सांगशील?
खरं सांगू, मी फक्त खायचं काम करते. त्यातल्या त्यात मला चिवडा वगैरे येतो, कारण तो सोपा असतो. पोहे भाजून घ्या वगैरे, वरण फोडणी, काय ते शेंगदाणे बिंगदाण्याची. मला बाकी कुठलाही फराळ येत नाही. मी आवडीने माझ्या घरी जे जे आहेत, म्हणजे आत्या म्हणा, मावशी म्हणा, ते खूप प्रेमाने मला फराळ पाठवतात आणि मी तो खायचं काम करते.
खूप सुंदर आन्सर दिलाय. मेहंदी अजून गेलेली नाहीये हातावरची.
माझ्या मालिकेमध्ये लग्न चाललंय आणि बरेच दिवस आम्ही शूट करतोय, वेगवेगळे फंक्शन्स करतोय, हळद, मेहंदी वगैरे वगैरे सगळ्या. सो कॉन्स्टंट आहे. मी ही रिपीट चौथ्यांदा का पाचव्यांदा काढली आहे, मग तीही आता गेली आहे. चाललंय शूट आणि आपला सगळा इव्हेंट आणि ओव्हरऑल मज्जा.
एक क्विक गेम खेळायच्या सोबत, गेस the actress. Eyes वरून ऍक्ट्रेस गेस करायचे, स्टारच्या ऍक्ट्रेस.
डन. ज्ञानदा आहे का? ईशा केसकर, पूजा बिरा नाही, शर्वरी जोग, जुई गडकरी,
खूपच क्विक आहे.
मृणालताई दुसानीस. अरे बापरे, निवेदिता ताई आहे, रेश्मा, रेश्मा शिंदे, आपली हो ना,
न्यू सिरियल,
काय काय
नवीन सिरियल जस्ट.
रुपाली ताई, रुपाली भोसले. ही मी आहे, मी स्वतः आहे. शिवानी मुंडेकर, हो ना? सगळे ओळखलेत I guess, right?
तिने आणि जाता जाता क्लच पण ती मला आता दिसला, तिच्या हातात क्लच आहे. क्लच मध्ये काय काय कॅरी केलंय आज?
बापरे, क्लच मध्ये असं खूप काही नाहीये. बेसिक टचअप साठी लागणारं सामान, खूप घाम वगैरे येतो म्हणून, आणि बस that's it. कारची चावी आहे.
प्रेक्षकांना जाता जाता शुभेच्छा.
तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी, खूप एन्जॉय करा.